मी नेताजी कुंभार, प्राचार्य, डी. एड् कॉलेज, रत्नागिरी. मी समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर येथील शुगरसाठी औषध मे महिन्यामध्ये सुरू केलं होतं. त्यांच्याकडून मी हे अँटॉक्स डी लिक्विड आणि अँटॉक्स टी हे जो आयुर्वेदिक पावडर की जो चहा त्याचा बनवून पिला जातो, असं मी मे महिन्यापासून औषध घेतो आहे. मे महिन्यामध्ये माझी शुगर जेवणापूर्वी 137 आणि जेवणानंतर 198 होती. हे औषध मी 25 मेपासून सुरू केलं आणि रेग्युलर औषध घेतलं. 22 जूनला मी पुन्हा माझी शुगर टेस्ट केली, तेव्हा माझी शुगर नॉर्मल झाली, म्हणजे जेवणापूर्वी 112 आणि जेवणानंतर 135 झाली. त्यानंतर मी तसंच हे औषध कंटिन्यू केलं आणि आता जुलै महिन्याच्या 22 तारखेला पुन्हा एकदा शुगर मी टेस्ट केली, रँडम टेस्ट केली, तर त्याच्यामध्ये माझी शुगर नॉर्मल आली, ती 135 आली. म्हणून समर्थ सोशल फाउंडेशन यांचं हे जे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे जे औषध आहे ते खूप चांगलं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.